हा बस सोयाबीन, ते मिनी सोयाबीन मी बोलली बघ, तोच तो त्याचा खिमा केलाय, त्याची मी भाजी करणार आहे. हाय, मी Ramchi Neeta चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आज मी सोया सोयाबीनचा खिमा करायला घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी मी खोबरं, ओलं खोबरं ते भाजलं जरा ब्राउनिश केलं आणि त्याच्यामध्ये आलं आलं लसूणची दुसरी पेस्ट केले आणि खोबरं, मिरची, कोथिंबीर ते वाटण करायला घेतलंय. आणि मी माझ्याकडे खिमा नव्हता ना सोयाबीनचा, तर मी ते छोटे सोयाबीन, मिनी सोयाबीन असतात बघ, ते थोडं भिजवले आणि त्याचा मिक्सरला थोडं ग्राइंड केला. हा बस सोयाबीन, ते मिनी सोयाबीन मी बोलली बघ, तोच तो त्याचा खिमा केलाय, त्याची मी भाजी करणार आहे. आणि म्हणजे पोरांना कंटाळा आलाय भाजी खाऊन कडधान्याची ना, मग थोडे वेगळंच काहीतरी चटपटी, ते मग खिमा, त्यासाठी खिमा करायला घेतलाय. तर ते आता मिक्सरला मी ग्राइंड केला. आता त्याची मी भाजी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते कशी करायची तर. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल अजून खायला तर माझ्या घरी या. हाय गाईस, आता मी सोयाबीन खिमा करायला घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये ते तेल टाकते, थोडं तेल जास्त थोडं तेल जास्त टाकायचं, म्हणजे खायला पण छान वाटते. हे बघा, तेल टाकलंय. आता मी तुम्हाला अगोदर बोललेली बघ, आलं लसूण पेस्ट ती टाकते. हे बघा, आलं लसूण ती थोडी थोडी हे करायची, शिजवायची. आपण बोलतो बघ आलं लसूणची फोडणी बोलतात, फोडणी तशी ही थोडं. हे बघ, हा आता थोडा ब्राउनिश झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण मी खोबरं, कोथिंबीर, मिरची हे टाकलेलं, ह्याचं वाटण टाकते. थोडं शिजवायचं आहे, वाटण थोडं शिजवायचं, मग त्याला तेल सुटते, मस्त छान असं तेल सुटते.
थोडं चवीपुरता मीठ टाकते. मला ना चमच्याचा अंदाज नाही येत, मला हातानेच बरोबर टाकायला समजते, म्हणून मी हाताने टाकते. आता ते थोडं वाटण शिजू दे, शिजू देते थोडं. हा मी थोडा दोन चमचे टाकले, कारण हा भरपूर तिखट आहे ना, म्हणून मी दोनच चमचे, कारण आमची छोटी मुलं पण आहेत ना. म्हणजे आपल्याला जसं तिखट आवडत असेल तसं करायचं. मला आमच्या घरी जास्त तिखट नाही चालत, कारण माझी मुलं वगैरे खातात ना, तर थोडा कमीच मी यूज करते. थोडा वाटला आपला, थोडा टाकला. आता हळद, मला हळद सगळ्यामध्ये हळद लागते. एक चमचा हळद टाकली आणि आपला गरम मसाला, हा गरम मसाला, हा हे बघ मस्त तेल सुटत चाललंय छानसा. वाटण मस्त शिजत चाललंय. वाटण मेन चांगलं शिजलं ना का झालं, छान होतो मग मस्त. हे बघ वास बघ किती छान येत चाललाय, त्याचा सुगंध किती एकदम मस्त आलाय. आणि तेल पण एकदम तरी बघ कशी झणझणीत तरी तरी बघ कशी आली त्याच्यावरती. हे बघ छानसं तेल सुटलेलं आहे मस्त. आता मी बटाटा टाकते, कारण आमच्या पोरांना बटाटा लागतो ना, म्हणून मी बटाटा टाकते ह्याच्यामध्ये. बारीक कापला हा, मोठा नाही टाकायचा, कापून बारीक म्हणजे पटकन शिजणार. हे बघा मस्त एकदम वा, एकदम त्याचा घमघम किती सुटलाय बघा भाजीचा, छानसा भाजीचा वास यायला. छानशी भाजी वाटायला लागली. आता थोडा टाइम थोडा पाणी टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे बटाटा शिजण्यासाठी, जास्त नाही थोडासाच, थोडासा पाणी टाकायचा. आपण हे सुकं करायचं आहे ना, आपल्याला एकदम ग्रेव्ही नाही पाहिजे ह्याला, सुकं करायचंय. छानशी भाजी, सोयाबीनची खी सोयाबीनचा खिम्याची भाजी मी पण फर्स्ट टाइमच करते, कारण मला असं मन वाटलंच काहीतरी पोरांना वेगळं खाऊ घालूया, म्हणून मी सोयाबीनची खिम्याची भाजी.
हे बघा, आता हे थोडं आपण झाकण देऊ, दहा मिनिटं पाच मिनिटं ठेवूया, पाच मिनिट. हा हे बघा, आता आपण थोडासा बटाटा शिजायला लावलेला, थोडासाच. हे बघ तरी बघ किती छान आले आणि स्वा मस्त वास बघ किती येते भाजीचा, एकदम असं वाटते का आपण चिकन मटनला कसं यूज करतो तसं टाईपमध्ये. पण आपण चिकन मटनचं नाव नाही घ्यायचं, आता मार्गशीर्ष चालू आहे, उपवास. आता ही सोयाबीनचा मी खिमा टाकते, स्लो स्लो. हे बघा सोयाबीनचा खिमा आता तो टाकला. आता तो सगळा मिक्स करायचा आपल्याला. हां, आता एक बाजूला सोयाबीनचा खिमा ठेवलाय, हे बघा, हा बघा शिजत ठेवलाय. आणि एक बाजूला कोबीचे पकोडे करायला घेते, ते पण आता थोड्या वेळातच दाखवते तुम्हाला. आता तेल टाकते त्याच्यामध्ये. एके बाजूला मी कोबीचे पकोडे करायला घेतले आहेत, कारण पोरं ती भाजी खाऊन खाऊन कंटाळलेले आहेत. तर माझ्याकडे कोबी होते दोन, तर मी बरं चल ठीक आहे त्याच्याने पकोडे करते, म्हणजे पोरं ते आवडीने थोडं जेवतील तरी. हे बघ, चवीपुरता मीठ टाकायचं आणि थोडा कलर, ऑरेंज कलर. आपण ऑरेंज पकोडे करायला घेतलेत ना. आणि कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर पाहिजेलच हं त्याला, घ्यायलाच लागेल तुम्हाला. आणि थांबा, आलू लसूण पेस्ट आणते. आलू आमच्या पोरांना नाही आवडत, पण ती टाकली का थोडी टेस्ट पण छान येते. बघ आता ते सर्व मिक्स करायचं. आपल्याला अजून कॉर्न लागला तर घेऊ शकतो, पहिले हे बघायचं कसं होते. तर आपण दुकानातून आणायपेक्षा एक कोबी वीस रुपये तीस रुपयाला काय भेटतो, तो घ्यायचा आणि घरी बनवायचा, मस्त भरपूर होतात. म्हणजे आपले तेल पण आपलं फ्रेश, म्हणजे ते दुकानातलं कि किती किती दिवसाचं असते आपल्याला तर माहिती नसते, आपण खातो आवडीने. आणि डीमार्टला तर शेजवान मिळतेच ती बॉटल, ती बॉटल आणून ठेवायची. मी तर आणून ठेवते, कारण माझ्या पोरांना वगैरे टिफिनला वगैरे काय काय बनवायला लागतेच ना. मी सगळं बटर बटर चीज वगैरे आणून ठेवते, कारण पोरांना टिफिनला लागतेच. ते आणून ठेवलं का पोरं मा मम्मा हे पाहिजे, मम्मा ते पाहिजे, मग ते सगळं बनवून द्यायला लागते. पिझ्झा वगैरे ते पण तुम्हाला रेसिपी दाखवेन मी, पिझ्झा वगैरे काय काय बनवायचं ते, कारण पोरांना आवडीने खातात. हे आपल्याला कॉर्न कमी पडलाय तर आता मी कॉर्न टाकते ह्याच्यामध्ये, कारण ते मंचुरियन्स होत नाही ना त्याच्याने, वाळत नाही, त्याचे बाउंड छान झाले पाहिजे. बघा हे बघितलं का पोरं पण असं वाटते का काहीतरी खायला भेटलंय. मग ते जेवायला वगैरे नाही पडले तरी हे खाल्लं तरी आपल्याला वाटते चल काहीतरी ऍटलीस्ट खाल्लंय. नाही तर पोरं मग बाहेरून मागवतात. मग ते बाहेरून आणलं, माझी पोरं आहेत, माझी जावेची पोरं आहेत, मग ते पन्नास साठ रुपयाचे घरातच होऊन होऊन जातात. त्यापेक्षा आपण घरी बनवलं अजून छान, म्हणजे कसं खायला पण आपल्याला पण भेटते ना खायला. चांगलं का हे करायचं, मिक्स करायचं, नाहीतर मग मीठ वगैरे लागलं पाहिजे ना त्याला. हे आपण लावून तसं थोडा वेळ ठेवायचं. हे बघा छानसं मी मिक्स झालंय, झालं छान मिक्स झालंय. आता थोड्या वेळात मी त्याचे मंचुरियन्स कसे बनवते ते दाखवते. चल ठेव. हे बघा मिक्स झालं, छान मस्त मिक्स झालेलं आहे. हे बघ कोबीचे पकोडे करण्यासाठी मी तुम्हाला अगोदर रेसिपी दाखवली काय काय टाकायचं ते, आणि नंतर थोडं तांदळाचं पीठ टाकलं. आता हे बघ करायला घेतलेले आहे, छान मस्त गोल गोल एकदम.
म्हणजे भेटलं पण कम्प्लीट.
नंतर इकडे अशी अमोलवाला माऊली पोलीस गाडी नंतर जाऊ.
हा चल.
जेवून कधी पहिला.
आणि कॅनव्हासवर फक्त फॅब्रिक कलर.
खायचे असतील ना तर या इथे, मस्तपैकी छान वाटतील खायला पण.
पेंटिंग पेंटिंग
त्याच्याबरोबर थोडेसे शेजवान सर्व करायची.
टीचरने सांगितलं फक्त, कारण की कॅनव्हासवर फक्त फॅब्रिक
आपण दुकानातून आणायला गेले का वीस रुपयाला पाच का सहा का सात येतात. हे बघ, दोन पकोडे घेत, ए, कोबी आणलेले, त्याचे केवढे होते बघ.
तेव्हा.
आणि पोरं आवडीने खातात, जेवतात पण मग ते.
Yeah.
बाहेरचं तेल कसं असते कसं नाही आपल्याला माहिती तर नाही आहे. आपण घरी बनवले खायला पण भरपूर भेटतात आणि आपले मनासारखे, म्हणजे काही टेन्शन नाही, काय साईड इन्फेक्शन काय होणार काय होणार काहीच नाही. तसं बाहेरचं खाल्लं का पोट दुखते, काय हे दुखते ते दुखते, पोरांना मग त्रास, त्याच्यामध्ये आपल्याला पण त्रास होतो. त्यासाठी आपण घरी बनवायचे पोरांसाठी काय पाहिजे तर. हे बघा, एक बघ कोबीचे पकोडे किती छान झालेत बघ, मस्त असे आपण घरी केले ना ते एकदम छान आणि भरपूर होत आहेत. हे बघ, दोन पकोडे, दोन कोबी होते त्याचे पकोडे झाले. आणि एक बाजूला मी बोललेली बघा तुम्हाला सोयाबीनचा खिम्मा, तर हा बघा किती छान वाटतो मस्त, आणि वास किती छान आलाय. आणि हे बघा दुसरे होतात अजून भरपूर होतील, पोरं पण आवडीने खातात, पोरांना पण मस्त वाटते खायला ते. पोरं ट्युशनवरून आली, मम्मा खायला मम्मा खायला, ते आपल्या घरचं कसं टेन्शन नाही, केवढं खाल्लं तरी काय नाही. हे बघा पोरं पण खातात. हे बघा, हे बघा आता कोबीचे पण पकोडे झालेले आहेत आणि आपला सोयाबीनचा खिम्मा पण झालेला आहे. तर तुम्हाला जर चॅनल आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आणि खायचं असेल ना तर आमच्या घरी या. Okay bye.